या दहा लक्ष रुपयाच्या निधीच्या उद्घाटन भूमिपूजनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे दादा, जे सर्वांना अतिशय हवे हवेसे वाटतात, ते शिवाजीदादा आढळराव पाटील हे कुमशेत गावामध्ये ज्यांनी अत्यंत प्रेम असणारे शरददादा सोनवणे, ज्यांनी कुमशेत गावावर अत्यंत चांगली अशी माणसं जमवली आणि त्यातून आमदारकीची एक पताका पुढे नेण्याचं काम ज्यांनी केलं ते शरददादा सोनवणे. त्याचप्रमाणे आमच्या भगिनी शेळकेताई, त्याचप्रमाणे आमचे ढोले मामा, त्याचप्रमाणे राऊत भाऊ, त्याचप्रमाणे वाघ साहेब, त्याचप्रमाणे आढळे साहेब, हे सर्वच सर्वच मान्यवर या गाव भेट दौऱ्यानिमित्ताने या ठिकाणी आले. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायतीच्या विविध संस्थांच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो. खरं तर दादा, आपण पंधरा वर्ष खासदार असताना अनेक गावामध्ये निधी दिला आणि निधी देत असताना कुमशेतवर पण आपली चांगली अशी छाया होती, परंतु काही विविध कारणामुळे या ठिकाणी आपला निधी पोहोचू शकला नाही. याच्या आधी मी तुमच्याकडे एक सव्वीस जानेवारी एक वर्ष झालं, त्यावेळेस रुपेश भगत आणि मी तुमच्याकडे आलो होतो. मी म्हटलं, दादा तुम्ही एवढे वर्ष खासदार होते, अनेक गावामध्ये निधी पोहोचला नाही पोहोचला, काही कारण काही कारण असतील, परंतु आमच्या गावावर एक तरी तुमच्या नावाची, आज तुम्ही खासदार असू नसू पण आमच्यासाठी तुम्ही खासदारच आहात. एक का एक कामाचं नाव आमच्या कुमशेत गावामध्ये लागलं पाहिजे. त्यांनी दोनच दिवसात दोनच दिवसात आम्हाला या दलित वस्ती ते महादेव नगर स्वतःहून दादांनी मला फोन केला. दादा म्हटले एक काम सांग, तर मी काम सांगितलं दलित वस्ती ते महादेव नगर, त्या कामाची प्रमा दहा दिवसात आली. दादा मी सर्वांच्या वतीने तुमचं पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात स्वागत करतो. कारण खासदार कसा असावा, कारण काही खासदार इथून माग होऊन गेले, आताही आहेत, ते काही कामाचे नाही असं नाही म्हणू शकत, पण फक्त बोलतात जास्त, काम कमी आहे. पण सत्ता नसताना काम करून आम्हाला एक नेता, खरंच म्हणजे दादांचं मी कौतुक करतो, कारण सत्ता नाही, सत्ता नसल्यानंतर पद नाही आणि पद नसताना एक दहा लाखाचा निधी या ठिकाणी देण्याचं काम खासदार साहेबांनी केलेलं आहे. आणि विकास होत असतो, पद येतात जातात, पण माणसं जमवण्याचं काम आजही या ठिकाणी आपण पाहतो आहोत. दादांनी या कुमशेत गावावर चांगलं असं काम केलेलं आहे तरी. आणि त्यातूनच शरददादांनी खाली आपल्या स्मशानभूमीमध्ये स्वतःच्या स्वयंनिधीतून सभामंडप दिला होता, एक शेड दिलं होतं, त्यांचंही या पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीने मी स्वागत करतो. खरं तर दादा तुमचं शेड स्मशानभूमीमध्ये झालं, लगेच दुसरा निधी पडला, तिसरा पडला, आज स्मशानभूमीमध्ये सगळी सावली झाली आणि ही सगळी तुमची तुमची किमया आहे, कारण तुम्ही आम्हाला एक वाट दाखवून दिली का या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये शेड असलं पाहिजे आणि त्या शेडमधून काहीतरी नवीन ऊर्जा आम्हाला देण्याचं काम दादा तुम्ही आम्हाला केलेले आहे. आणि त्यातूनच अष्टविनायक, अष्टविनायकामधलं एक क्षेत्र श्री क्षेत्र ओझर असेल, लेण्याद्री असेल, या ठिकाणी बरेच दिवसाची प्रतीक्षेनंतर दादांच्या काळात ओझर लेण्याद्रीचा रस्ता आज आम्ही किती दिवस झालं का आम्हाला गाळाच्या रस्त्यामधून सामना करायला लागत होता, परंतु दादांनी त्या क्षणाची कोणती वाट न पाहता अष्टविनायक देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्या काळात त्यांचं भूमिपूजन झालं आणि आज तो रस्ता पूर्णत्वास आहे. त्यामुळं आमच्या गावाला चांगलं रंगरूप आलेलं आहे. बरेच गावाच्या शेजारून रस्ते गेले, पण आमच्या पूर्ण गावातून म्हणजे स्टार्ट टू एंड पूर्ण गावातून हा अष्टविनायकाचा रस्ता गेलाय. त्याच्यामुळं आमच्या गावाला चांगलं असं चांगलं असं हे झालेलं आहे. त्याच्यामुळं मी दादांचंही अभिनंदन करतो. खरं तर या ठिकाणी या सर्व मान्यवरांचा आज गावभेट दौरा आणि गावभेट दौऱ्यानिमित्त एक गुरुचरण ठेवलं होतं आणि खरंच मी दादांना तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. एक शब्दावर तुम्ही मला दहा लाखाचा निधी दिला, मी पुन्हा एकदा तुमच्या ग्रामस्थांच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन करतो या सर्वांचं. आणि दादा दादा त्यांच्या भाषणात सांगणारच आहे, फक्त बोलून आणि भाषण करून विकास काम होत नाही हे आधी मी सांगितलं, हे आधी सांगितलं. बोलून भाषण फक्त कामाचा विकासाचा वादा कोण असेल तर आढळराव दादा, हेच मला या निमित्तानं सांगायचंय. मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि मी दादांना विनंती करतो की बरेच दिवस प्रलंबित असलेला वाणीमाळाचा रस्ता साधारण एक किलोमीटर आहे दादा, बरेच वर्ष त्या ठिकाणी एक दगड खडीचा दगडही नाही पडला, तरी आपण आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून या ठिकाणी खडी करण्यासाठी तात्काळ तरी खडी करण्यासाठी वीस लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी टाकावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.